रामकृष्ण हरी. मी आता खूप दिवस झाले व्हिडिओ बनवला नाही, 3 महिने झाले. आता मी व्हिडिओ बनवत आहे. तर तुम्ही पहिल्यासारखा पहिला जसा प्रतिसाद दिला आता पण तसाच प्रतिसाद द्या आणि लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, पाहत राहा. आता मी म्हणणार आहे एकनाथ महाराजांची गवळण. चुंबळ मोत्याची वर पाण्याचा घडा ग, कृष्ण देवाने हळूच मारला खडा ग. चुंबळ मोत्याची वर पाण्याचा घडा ग, कृष्ण देवाने हळूच मारला खडा ग. पहिल्या दिवशी अडवले दूध, हरवली माझी सुदानी बुध. पहिल्या दिवशी अडवले दूध, हरवली माझी सुदानी बुध, हरवली माझी सुदानी बुध. चुंबळ मोत्याची वर पाण्याचा घडा ग, कृष्ण देवाने हळूच मारला खडा ग. चुंबळ मोत्याची वर पाण्याचा घडा ग, कृष्ण देवाने हळूच मारला खडा ग. दुसऱ्या दिवशी अडविले ताक, कृष्ण देवाने मारिली हाक. दुसऱ्या दिवशी अडविले ताक, कृष्ण देवाने मारिली हाक. चुंबळ मोत्याची वर पाण्याचा घडा ग, कृष्ण देवाने हळूच मारला खडा ग. चुंबळ मोत्याची वर पाण्याचा घडा ग, कृष्ण देवाने हळूच मारला खडा ग. तिसऱ्या दिवशी अडविले तुप, कृष्ण देवाने दाविले रूप. तिसऱ्या दिवशी अडविले तुप, कृष्ण देवाने दाविले रूप, कृष्ण देवाने दाविले रूप. चुंबळ मोत्याची वर पाण्याचा घडा ग, कृष्ण देवाने हळूच मारला खडा ग. चुंबळ मोत्याची वर पाण्याचा घडा ग, कृष्ण देवाने हळूच मारला खडा ग. एका जनार्दनी झाले मी धुंद, कृष्णदेव आहे आनंद कंद. एका जनार्दनी झाले मी धुंद, कृष्णदेव आहे आनंद कंद. चुंबळ मोत्याची वर पाण्याचा घडा ग, कृष्णदेवाने हळूच मारला खडा ग. चुंबळ मोत्याची वर पाण्याचा घडा ग, कृष्णदेवाने हळूच मारला खडा ग. रामकृष्ण हरी. असंच लाईक करा, शेअर करा, कमेंट करीत राहा. आज नवीन नवीन व्हिडिओ टाकीत आहे, खूप दिवस झाले टाकले नव्हते. रामकृष्ण हरी.